छत्रपती संभाजीनगर एक असं शहर जे आपल्या ऐतिहासिक वारशासाठी आणि शांततेसाठी ओळखलं जातं, आज अचानक चर्चेच्या केंद्रस्थानी आले. कारण एक धक्कादायक बातमी. शहरातील उच्च न्यायालयाच्या खंडपीठाला ईमेलद्वारे बॉम्बस्फोटाची धमकी मिळाली आणि एकच खळबळ उडाली. बावीस एप्रिलला दुपारच्या सुमारे बारा वाजेच्या दरम्यान ही बातमी समोर येताच अवघ्या काही मिनिटात संपूर्ण परिसरात तणाव पसरला. पण खरोखर काय घडलं? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक हायकोर्ट प्रशासनाला एक धमकीचा ईमेल प्राप्त झाला. हा ईमेल इतका गंभीर होता की प्रशासनाने क्षणाचाही विलंब न करता पोलिसांना माहिती दिली आणि मग सुरू झाला एक चित्रपटासारखा सीन. पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, सहाय्यक आयुक्त डॉक्टर रणजित पाटील, निरीक्षक कृष्णा शिंदे, हायकोर्ट सुरक्षा अधिकारी कुंदन जाधव, सायबर पोलिसांचे शिवचरण पांढरे आणि बॉम्ब शोधक व नाशक पथकाचे चार पथके तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. इतकंच नाही तर एटीएसचे पथकही तपासासाठी खंडपीठात पोहोचले. संपूर्ण परिसर सील करण्यात आला आणि प्रत्येक कोपऱ्याची कसून तपासणी सुरू झाली. आता प्रश्न असा आहे की ही धमकी खरी की खोटी? सध्या तरी कोणतीही संशयास्पद वस्तू आढळलेली नाही, पण सुरक्षा यंत्रणा कोणतीही जोखीम पत्करायला तयार नाही. प्रत्येक हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे आणि सायबर पोलिसांनी या ईमेलच्या मुळाशी जाण्याचा चंग बांधला आहे. कोण आहे या धमकी मागचा मास्टर माइंड? काय आहे त्याचा उद्देश? हे प्रश्न सध्या सगळ्यांच्याच मनात घोळत आहेत. धमकीमुळे खळबळ उडाली असली तरी छत्रपती संभाजीनगरच्या हायकोर्टाने आपलं धैर्य दाखवलं. धमकीचा तणाव असूनही न्यायालयातील कामकाज एका क्षणासाठीही थांबलं नाही. ज्यांना न्यायालयात उपस्थित राहायचं आहे त्यांना व्यवस्थित प्रवेश देण्यात आला. पोलीस आणि सुरक्षा कर्मचारी शांतपणे पण दक्षतेने आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. हीच तर आहे आपल्या यंत्रणेची ताकद. दहशतीला बळी न पडता कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची ही कहाणी प्रत्येकाला प्रेरणा देणारी आहे. हा प्रकार एका गोष्टीचं गांभीर्य अधोरेखित करतो. सायबर गुन्ह्याचं वाढतं प्रमाण. एका ईमेलने एवढी मोठी सुरक्षा यंत्रणा हादरून गेली. यावरून सायबर दहशत किती धोकादायक ठरू शकते याचा अंदाजा येतो. सायबर पोलीस आता या ईमेलचा उगम शोधण्यात गुंतले आहेत. हा ईमेल कोणत्या देशातून, कोणत्या डिव्हाइस वरून पाठवला गेला, यामागे वैयक्तिक सूड आहे की मोठं षडयंत्र, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लवकरच समोर येतील अशी आशा आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, पण तपास अजूनही सुरू आहे. या धमकीमागचं सत्य लवकरच उघड होईल आणि दोषींना शिक्षा होईल यात शंका नाही.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.